चला लक्ष द्या. Good morning all of you. सुरू करणार होतो परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट असणारा घटक आहे, त्याचं नाव काय? प्रयोग. प्रयोग या शब्दाचा अर्थ आपण पाहिला. प्रयोग म्हणजे कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. शब्दाचा अर्थ जर पाहिला तर प्र अधिक यूज या संस्कृत धातूपासून प्रयोग हा शब्द तयार झालेला आहे. प्र अधिक यूज, प्र अधिक यूज याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ होतो रचना करणे किंवा जुळणी करणे. प्रयोग या शब्दाचा अर्थ होतो रचना करणे किंवा जुळणी करणे. मग कशाची रचना करायची आणि कशाची जुळणी करायची तर ते इथं दिलंय. कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. म्हणून प्रयोग येण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट या तीन घटना आहेत. आणि मला असं वाटतं आपल्या प्रत्येकाला माहित आहे, क्रिया करणारा तो कर्ता असतो, क्रिया सहन करणारा ते कर्म असते, आणि वाक्य ज्याच्याबद्दल सॉरी वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो शब्द असतो तो क्रियापद असतो. ओके, एकदम हळूहळू आपण पाहू. मग प्रयोगाचे मराठीमध्ये प्रकार किती आहेत? तर इंग्लिशमध्ये दोनच आहेत, ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. पण मराठीमध्ये क्रियापदाचे प्रकार किती मानतात? उत्तर तीन मानतात. पहिल्याचं नाव कर्तरी प्रयोग, दुसऱ्याचं नाव कर्मणी प्रयोग आणि तिसऱ्या प्रयोगाचं नाव आहे भावे प्रयोग. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता महत्त्वाचा असतो. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलते, कर्मणी प्रयोगामध्ये कर्मानुसार क्रियापद बदलते आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनुसार बी क्रियापद बदलत नाही. लक्षात राहू दे, नाही पुन्हा म्हणता दोघांनुसार बदलते, नाही, इथं कर्त्यानुसार, कर्मानुसार आणि दोघांनुसार बदलत नाही, त्याला म्हणतो आपण भावे प्रयोग. क्लिअर आहे? म्हणून सांगा प्रयोगाचे प्रकार किती मग? तीन. चला नेक्स्ट. आता आपल्याला वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद येणं गरजेचं आहे. तर सध्या मी क्रियापदावर फोकस करतो. पहिल्यांदा सगळ्यात आधी आपल्याला क्रियापद म्हणजे काय माहीत पाहिजे. सांगा बरं, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. म्हणजे क्रियापद हा वाक्याचा आत्मा असतो. जर मी ते लिहिलं नाही तर वाक्याला अर्थ प्राप्त होत नाही. उदाहरणार्थ इथं मी एवढंच म्हणलो, आरोही लाडू, काय अर्थ आहे? गवळी धार, तो गावाला नाही ना, आपल्याला लिहावं लागते आरोही लाडू खाते. म्हणजे या वाक्यामध्ये खाते हे काय सांगा? क्रियापद. गवळी धार काढतो, सांगा या वाक्यात कोण क्रियापद आहे? काढतो. तो गावाला गेला, कोण क्रियापद आहे? गेला. तो निबंध लिहितो, लिहितो हे क्रियापद आहे, मान्य करा. राजू पुस्तक वाचतो, वाचतो हे क्रियापद आहे. राहील लक्षात? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद असतो. बहुधा ते वाक्याच्या कुठे येते? एंडिंगला, शेवटीच येते, बरोबर. आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करते. याच्याशिवाय हे एका धातूपासून बनलेलं असते बॉस. क्रियापद कशापासून? धातूपासून बनलेलं असते. मग एक जणाच्या मनात प्रश्न आला, सर धातू म्हणजे काय हो? तर मराठीमध्ये प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात, बरोबर. आणि प्रत्येक क्रियापद एका धातूपासून बनलेलं असते. उदाहरणार्थ गांधीजी सत्याग्रह करतात हे आपल्याला वाक्य दिसायला, हे एका धातूपासून बनले. सांगा याचा धातू काय? म्हणजे करतात नावाचं जे क्रियापद आहे ते कर या धातूपासून बनलेलं आहे. मग लोकांनी त्याला प्रत्यय लावला, करच करतात. मान्य करा. ती गाणे गाते, सांगा क्रियापद कोणतं आहे? गाते. मग गाते या क्रियापदाचा धातू काय सांगा? हा गा. रामा आंबा खातो, याच्याशिवाय तर व्याकरणच कंप्लीट होत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण ते उदाहरण घेतलं. खातोचा धातू काय? खा. करेक्ट. प्रत्येक क्रियापद एका धातूपासून बनलेलं असते. राजू पुस्तक वाचतो, वाच, मान्य करा. तो गावाला गेला, गेलाचा धातू आहे जा, लक्ष राहू द्या. जा, गो, वेंट म्हणजे गेला, गॉन, बरोबर. गो, वेंट आणि गॉन इंग्लिशमध्ये, तसं मराठीत जा, भूतकाळात गेला, भविष्यकाळात जाईल. क्लिअर? जा, गेला, जाईल. म्हणून काय लक्षात आले या दुसऱ्या स्लाइडवर आपल्याला की प्रत्येक क्रियापद एका धातूपासून बनलेला. आपण क्रियापदाचा धातू बाजूला काढला का पहा. येस. आता कशामुळं धातू बाजूला काढायचा? कारण पुढची जी कन्सेप्ट आहे, आता क्रियापदाहून बाजूला या जरासं, क्रियापदाची व्याख्या कळाली, क्रियापद ओळखायचं कसं कळालं, क्रियापद बनतंय कसं ते बी कळालं. अब हम जानेंगे सब्जेक्ट के बारे में, यानी वाक्यातला कर्ता काय असतो. कर्ता क्रिया करणारा तो कर्ता असतो. वाक्यामध्ये क्रिया करणारा तो कर्ता असतो.
वाक्य ज्याच्याविषयी माहिती सांगते तो कर्ता असतो. वाक्य ज्याच्याविषयी माहिती सांगते तो कर्ता असतो. क्रिया करणारा, उदाहरणार्थ जर आपण गाडीचं उदाहरण घेतलं तर गाडीमध्ये किती लोक आहेत, गाडी कोणती आहे, याच्यापेक्षा गाडी चालवणारा जो ड्रायव्हर आहे तो कर्ता आहे, बरं आहे का नाही? मग तसं आता परीक्षेत पहिल्यांदा आपल्याला वाक्य प्रयोगाची ओळखताना सगळ्यात मेन काय ओळखता यायला पाहिजे? कर्ता ओळखता यायला पाहिजे. तर आता शिकवलं तुला क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे. क्रियापद तर माहिती आहे ना, उडाले, वाजते, शोभतो आणि आवडते. वाक्य नीट पहा, सारे पोपट उडाले, श्रावणीला थंडी वाजते, राजाला मुकुट शोभतो. इथं राजाला आहे, राजाला मुकुट शोभतो आणि मला पपई आवडते. चला मग क्रियापदाच्या मूळ धातूला कसा ओळखायचा कर्ता? क्रियापदाच्या मूळ धातूला नारा, नारी, नारे. क्रियापदाच्या मूळ धातूला नारा, नारी, नारे म्हणजे ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण असा प्रश्न विचारला असता जे उत्तर समोर येतं त्याला वाक्यातला काय म्हणतात? कर्ता असं म्हणतात. ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण असा प्रश्न विचारला असता जे उत्तर समोर येतं त्याला कर्ता म्हणावे. सांगा मग उडालेचा धातू काय? उड. उडणारे कोण? पोपट. म्हणून या वाक्यातला कर्ता आहे पोपट. वाजणारी कोण? थंडी. म्हणून या वाक्यातला कर्ता आहे थंडी. शोभणारे मुकुट, म्हणून या वाक्यातला कर्ता आहे मुकुट. आवडणारी पपई, म्हणून या वाक्यातला कर्ता आहे पपई. काही लक्षात? क्रिया करणारा तो कर्ता असतो. कर्ता ओळखताच यायला पाहिजे. वाक्य कोणतं बी असो. तोंडी उदाहरण सांगतोय. हरण्याच्या कानात वारे शिरले. शिरणारे कोण? वारे. मला संकट चतुर्थीला चंद्र दिसला. मला संकष्टी चतुर्थीला चंद्र दिसला. दिसणारा कोण? म्हणून सब्जेक्ट चंद्र. कर्ता इम्पॉर्टंट आहे म्हणजे इम्पॉर्टंट. वाक्य किती मोठा असो काही विषय नाही. कर्म, क्रिया करणारा तो जर कर्ता होता तर ज्याच्यावर प्रत्यक्ष क्रिया घडते ते कर्म असते. ज्याच्यावर प्रत्यक्ष क्रिया घडते ते कर्म असते. ऑब्जेक्ट म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. म्हणजे क्रिया करणारा कर्ता असतो तर क्रिया सोसणार कर्म असते. सोसणारे, क्रिया सोसणारे ते कर्म असते. बघा आता उदाहरण, तो निबंध लिहितो, मग कर्म ओळखण्याची काय खूण आहे? काय न प्रश्न विचारला तरी चालतंय, बरोबर आहे का नाही? लगेच लक्षात येऊन जाते. निबंध लिहितो, निबंध लिहितो, काय लिहितो, काय लिहितो? निबंध म्हण ना मग. मग निबंध हे काय? कर्म. आजी गोष्ट सांगते, काय सांगते? गोष्ट. परीक्षेत याच्या जागी असाल तर आजी दृष्ट काढते. काय काढते? दृष्ट. आता तुला दृष्ट कळत नसेल, गावाकडे त्याला दिष्ट म्हणतात.
पोलीस चोर पकडतो. काय पकडतो? राजू पुस्तक वाचतो. काय वाचतो? पुस्तक. गुरुजी व्याकरण शिकवतात. काय शिकवतात? व्याकरण. हे सगळे ऑब्जेक्ट आहेत. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. राजूने झाडाचा पेरू तोडला. राजूने झाडाचा पेरू तोडला. झाड तोडलं का पेरू? झाड तोडलं का पेरू? पेरू. मग उत्तर पेरू काय? कर्म. ज्याच्यावर प्रत्यक्ष क्रिया घडते ते कर्म असते. म्हणजे क्रिया सोसणारे ते कर्म असते. क्लिअर? मग कर्ता बी लक्षात आला आणि कर्म कसं ओळखायचं हे जर लक्षात आलं असेल, बरोबर का नाही, तर तुम्ही कर्म ओळखण्याची ट्रिक्स तर आता पाहिली, प्रत्यक्ष ओळखून दाखवा. सांगा, तो पत्र लिहितो. कर्म सांगा, कर्म काय लिहितो? पत्र. करेक्ट. नंबर दोन, राजू पुस्तक वाचतो. काय वाचतो? हे काय वाक्यातलं? कर्म. गुराखी गाय बांधतो. काय बांधतो? हे काय वाक्यात? हा, कर्म. करेक्ट. पहिला प्रयोग सुरू होतोय, त्याचं नाव का? कर्तरी प्रयोग. प्रयोगाचे मुख्य प्रकार किती आहेत? तीन, कर्तरी, कर्मणी आणि भावे. पण आपण त्याच्यातला पहिला चालू करायलो. हा प्रयोग सुरू करायच्या आधी मी तुम्हाला तीन कन्सेप्ट शिकवल्या, क्रियापद, कर्ता आणि कर्म. हेच इम्पॉर्टंट आहे, लवकरच लक्षात येईल का शिकवला. चला तर मग पहिला प्रयोग, हेडिंग टाका, कर्तरी प्रयोग. काय त्याची व्याख्या? जेव्हा कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. काय म्हणाले पुन्हा एकदा ऐका. जेव्हा कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. म्हणजे कर्ता बदलला की क्रियापद बदलते. मग कर्ता बदलायचा म्हणजे त्याचा एक तर लिंग बदल करायचा, नाही तर वचन बदल करायचा. वचन म्हणजे एक वचन, अनेक वचन. चला पाहू मूळ विधान बघा. ती गाणे गाते असं वाक्य दिलं. याच्यात कर्ता कोण आहे? ती. काय बदलाय सांगितलंय? कर्ताच. मग लिंग बदला पहिले. ती गाणे गाते, तो गाणे, तो गाणे गातो. सांगा काय केलं? कर्त्याचा लिंग बदल केला. मग क्रियापद बदललं का पहा बरं. तीच इथं काय होतं? गाते. आता काय झालं? गातो. मग क्रियापद बदलायले. कर्ता बदलल्यावर क्रियापद बदलायले. कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापद बदलायले. आता वचनानुसार बदलते. ते गाणे गातात, ते गाणे गातात. अनेक वचन केलं कर्त्याचा. कर्त्याचा इथं काय केला? वचन बदल. इथं म्हणा कर्त्याचा लिंग बदल, इथं म्हणा कर्त्याचा वचन बदल. आणखीन बदलायचं बदलताय त्याला म्हणतात पुरुष बदल. तू गाणे गातोस, तू गाणे गातोस, तुला अंडरलाईन.
उत्तर लिहायचं पुरुष बदल. मग किती जण लक्षात यायला सांगा ना. जसा जसा कर्ता बदलायलाय तसं तसं क्रियापद बदलायले, म्हणून उत्तर काय? कर्तरी प्रयोग. म्हणजेच कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलते. That's it. कर्त्यानुसार क्रियापद. पण प्रश्न असा आहे पुन्हा, दर वाक्यात आपण असा कर्ता बदलून पाहाव का? पॉसिबल नाही होणार. याचा लिंग बदल करता आला तोचा ती, पण वाक्यात असे काही कर्ते येणार आहेत जसं गांधीजी, करा लिंग बदल, गांधीजी सत्याग्रह करतात. पुरुष बदल, वचन बदल नाही करतात, म्हणजे मर्यादा येतात, काही अडचणी येत. मग काही लोक गांधीजीला हटवतील, त्याच्या जागी तो ती ते असं एक सर्वनाम घेतील आणि बदलून पाहतील, बरोबर आहे. आणि बदललं की समजायचं कर्तरी प्रयोग. पण ते बदला बदलीची कुटाणेच नको. वाक्यातला कर्ता ओळखायचा हो, आणि कर्ता म्हणजे कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या मी तुम्हाला द्यायलो खुणा. आता फास्ट मध्ये कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, तर बघा कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या खुणा. कर्तरी प्रयोगामध्ये सगळ्यात आधी काय काय शोधायचं? कर्ता. त्याची विभक्ती काय असणार? कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत असतो. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत असतो. कर्म जर असेल तर ते प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीमध्ये असते. कर्म असेल तर प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीमध्ये असते. लगेच कळेल, दोन मिनिट थांबा ना. सगळ्यात आधी ही व्ही आय पी खूण पहा, कर्ता प्रथमा कर्तरी प्रयोग. आणि जर काळाकडे लक्ष दिलं तर बहुधा कर्तरी प्रयोगाचा काळ साधा वर्तमान काळ असतो. कर्ता प्रथमा म्हणजे काय? आतापर्यंत जितके उदाहरणं पाहिले तिथले आलो रिपीट इकडे पहा. एक वाक्य दिलं परीक्षेत असं, पोलीस चोर पकडतो. ना कर्ता बदलायचा ना काही बघायचं, फक्त सांगा या वाक्यात कर्ता कोण आहे? चोर पकडणारा पोलीस. याला काही प्रत्यय लागलाय म्हणजे कर्त्याची विभक्ती काय? प्रथमा. मग आन्सर काय? कर्तरी प्रयोग. फिनिश. कर्म असेल तर बघा आता द्वितीय विभक्तीत कवा कवा असते म्हणायला ते गाजलेलं उदाहरण, राणी प्रधानाला बोलावते. राणी प्रधानाला बोलावते. बघा इथं वाक्यात राणी या शब्दाकडे लक्ष द्या, विभक्ती प्रथम आहे म्हणून उतरल्या कर्तरी प्रयोग. पण कर्म आहे, कर्माला द्वितीय विभक्ती म्हणून. इथं बी कर्म आहे, प्रथमा विभक्ती म्हणून. असेल तर, नसल्याविषयी संपला मग काय.
आणि काळ पकडतो, बोलावते, तो, ती, ते, तात न शेवट होतो. ज्या क्रियापदाचा शेवट तो, ती, ते आणि तात न होतो त्याला कोणता काळ म्हणतात? साधा वर्तमान काळ. क्लिअर आहे? कर्तरी प्रयोग ओळखण्याची काय खूण लक्षात आली सांगा. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो. आता या कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात. कर्तरी प्रयोगाचे प्रकार किती आहेत? दोन. पहिल्याचं नाव आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, दुसऱ्याचं नाव आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. पहिल्यांदा सकर्मककडे ध्यान देऊ आपण. ते सकर्मक आकर्मक नंतर पाहू. पहिले कर्तरी कसा ओळखायचा ते तर शिकलंय ना. कर्तरी कसा ओळखायचा? कर्ता प्रथमा म्हणून कर्तरी, त्याच्या बाद बघू कर्म आहे का नाही. चला पहिले कर्ता ओळखा. या वाक्याचा मला प्रयोग ओळखायचा आहे बावड्या, तुम्ही पहिले कर्ता ओळखणार. सांगा, सांगणारी आजी, चोर पकडणारा पोलीस, सत्याग्रह करणारे, गाय बांधणारा, सगळे कर्ते पाहिले. कोणती विभक्ती आहे त्याची? हा प्रथमा. मग कर्ता प्रथमा म्हणल्यावर प्रयोग कर्तरी फिक्स, कर्तरी फिक्स. आता मधात जा जरासं, कर्म ओळखा. काय सांगते, काय पकडतो, काय करतात, काय बांधतो, कर्म आहे. मग म्हणा सकर्म करतो. पहिले कर्तरी, कर्म असल्यामुळं सकर्म करतो. म्हणजे सकर्मक कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्मासह आलेले असते. कसे आलेले असते? कर्मासह आलेले असते. राहील लक्षात? अकर्मक कर्तरी त्याच्या उलट, पहिले कर्तरी ओळखा. हा, तो गावाला जातो, मला पपई आवडते, आम्ही शाळेत जातो, जे काय असेल. गावाला जाणारा कोण आहे? आवडणारी कोण आहे? शाळेत जाणारे. किंवा आता लिहिलेले, राजाला मुकुट शोभतो, हरण्याच्या कानात वारे शिरले, मला चंद्र दिसला, मला चंद्र दिसला. सांगा दिसणारा कोण आहे? चंद्र. या सगळ्या वाक्याची विभक्ती कशी निघाली? प्रथमा. म्हणून उतरल्या कर्तरी प्रयोग. कर्ता प्रथमा म्हणल्यावर कर्तरी प्रयोग. आता याच्यात हे शोधा की कर्म आहे का नाही. इकडं कर्म होतं त्याला तुम्ही सकर्मक नाव दिलं, इकडं कर्म आहे का? आता टॅली करू आपण. गावाला जातो, जाणारा तो, जाण्याची क्रियासन करणारा तो, आवडणारी पपई, काय आवडते? पपई. शाळेत जाणारे आम्ही, काय जातो आम्ही? का शाळेत याले? सांगितलं होतं ना रे, स्थळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात.
वेळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात. दिसणारा चंद्र, काय दिसला? चंद्र. म्हणजे या एकाही वाक्यात पहिले काय ओळखला सांगा ना? कर्ता. कर्त्याची नंतर पाहिली विभक्ती आणि कर्त्याची विभक्ती भरली प्रथमा, म्हणून प्रयोग झाला कर्तरी. आता पाहिलं कर्म, एकाही वाक्यात कर्म नाही म्हणल्या उत्तर काय लिहायचं? अकर्मक कर्तरी. म्हणजे प्रयोग ओळखायच्या अगोदर मला असं वाटायला कर्ता आणि कर्मच येणं गरजेचं. त्यानं जर याला कर्म मानलं, त्याला सकर्मक कर्तरी लिहिते. कर्तरी येते पण त्याला सकर्मक लिहिते, गेला ना मार्क. कारण हे कर्म नाही आहे. क्रिया सहन करणारं ते कर्म असते. वेळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात. स्थळ दर्शवणारे शब्द सुद्धा कर्म नसतात. राहील लक्षात?